हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती आपल्या ज्योती फॅशन डिझायनरमध्ये स्वागत करते. तर आज आपण प्रिन्स कट कट ब्लाऊजची कटिंग पाहणार आहे. चेस्ट साईज आहे बत्तीस, कंबर आहे एकोणतीस, चेस्ट बत्तीस, मागे लांबी साडे चौदा, मागे गळा दहा, शोल्डर साडेपाच, गळा फीट सव्वा दोन आणि बगल साडेपाच. व्यवस्थित अशी सविस्तर कटिंग मी दाखवणार आहे. डायरेक्ट कपड्यावरती कटिंग आहे. चला तर मग इथं पहिल्यांदा तर आपण घडी करून घ्यायची. घडीला मी इथं लिहून दिले ते एकदम व्यवस्थित वाचा. फोल्ड आपली फोल्ड बाजू आपल्याकडे ठेवायची आणि ओपन बाजू पुढे आहे. आपल्या डाव्या साईडला आपण पाठीचा भाग टाकणार आहे. शोल्डर आहे साडेपाच, इथं सा शोल्डरचा पॉईंट घ्यायचा आणि बगल टाकायची. बगल पण आपली साडेपाच आहे. बगल आणि शोल्डर हे वेगवेगळे येतं, घडीनुसार बगल आपली कमी जास्त होते. इथं साडेनऊची घडी आहे म्हणून आपली बगल आहे साडेपाच. अकराची घडी असते तर इथं बगल आली असते पावणे सहा. घडीनुसार बगल चेंज होते. इथं चेस्ट आपले आहे बत्तीसचा चौथा भाग आठ आलं आणि आठ दीड इंच शिलाई मार्जिन आणि बगलचा सेप घेतलेला आहे आपण इथं सव्वा इंचाचा. कंबर आहे आपली एकोणतीस, एकोणतीसचा चौथा भाग सव्वा सात प्लस टक्ससाठी एक इंच आणि शिलाई मार्जिन दीड इंच, बरोबर पावणे दहाची कंबर घ्यायची आणि सरळ लाईन मारून घ्यायची. व्यवस्थित असं फिटिंगला बसतं. कंबरचा चौथा भाग टाकायचा कायमस्वरूपी प्रिन्स कटला. इथं आपला गळा फिट येतोय सव्वा दोन, सव्वा दोन म्हणजे दोन आणि दोन लाईनी. व्यवस्थित असे पॉईंट घ्यायचे म्हणजे सरळ लाईन येते. मागे आपला गळा आहे दहा, आपल्याला मोठा अकराचा पाहिजे असेल तरी घेऊ शकतो आपण. मागे बगल आहे साडेपाच, तसेच पुढच्या भागाला पण बगल साडेपाच येते. लाईन क्रॉस येऊ नये म्हणून आपण एक पॉईंट घेतो आणि सरळ लाईन बगलची वळून घ्यायची. बगल म्हणजे मुंडा. इथं चेष्टा चेस्ट आपले येते बत्तीस आहे ना, बत्तीसचा चौथा भाग आठ, आठ प्लस दीड इंच शिलाई मार्जिन साडेनऊ. इथं पाव इंचाचा सेप घ्यायचा, अर्ध्यातल्या दोन लाईनी पाव इंच आणि क्रॉस लाईन ओढून घ्यायची. असं केल्याने आपल्या बाहीला पुढच्या बाजूला फुगा येत नाही, व्यवस्थित अशी बाही बसते आपली. अर्धा इंचाचा सेप द्यायचा. गळा फिट आपला आहे सव्वा दोन, पुढचा गळा आहे आपला साडेपा साडेसहा.
जर आपला गळा सात साडेसात असला तर आपण शोल्डरला थोडं अर्धा इंचाचं डाऊन करायचं, म्हणजे शोल्डर आपली गळत नाही, उतरतं. काय काय वेळेस ब्लाऊज उतरतात. जर आपल्याला डीप हवा असेल तर आपण अर्धा इंच डाऊन करायचं. पाठीमागचा पण आपल्याला डीप पाहिजे असेल, बाराचा अकराचा असं पाहिजे असेल तर मग आपण डाऊन करायचा. दहा साडेनऊ असेल तर नाही केला तरी चालतो. मागची लांबी आहे साडेचौदा, तर पुढची लांबी घेताना प्लस एक इंच करायचं. साडेचौदा प्लस एक साडेपंधरा. व्यवस्थित असा पॉईंट द्यायचा. साडेचौदा प्लस एक इंच साडेपंधरा आणि लाईन ओढून घ्यायची. असं केल्यावर पुढ पुढच्या साईडनं ब्लाऊज उचलत नाहीत. कंबर येते आहे इथं आपली पावणे दहा. सरळ लाईन ओढून घ्यायची. आपली चेस्ट साईज आहे साडेनऊ, म्हणून इथं ॲपेक्स टू ॲपेक्स आपलं माप येणार आहे साडेतीन. हे पण घडीनुसार चेंज होतं. हे आपली घडी साडे साडेनऊची आहे म्हणून इथं साडे साडेतीन घेतलेला आहे आपण. खालनं चार इंचाचा पॉईंट घ्यायचा. शोल्डर टू ॲपेक्स मग घेतलं तर आपण पावणे दहा घ्यायचं, नाहीतर खालच्या बाजूने चार इंच घ्यायचं. साडे चौदापासून चार इंच घ्यायचं. शोल्डरपासून ॲपेक्स घेतलं तर मग पावणे दहा घ्यायचं. इथं आपण पुढचा पफसाठी आपण इथं अडीच इंचाचं घेतोय आणि सरळ लाईन ओढून घ्यायची. जिथं आपला बगलचा सेप संपलेला आहे तिथं पॉईंट द्यायचा आणि गोल असा सेप द्यायचा प्रिन्स कटचा. इथं पाव इंचाचं घ्यायचं आणि व्यवस्थित असा सेप देऊन घ्यायचा. बघा किती मस्त सेप आलाय. हे पफसाठी आपण अडीच इंचाचं वाढवलेलं असतं, तेच पुढं मार्जिनच्या पुढे अडीच इंच एक्स्ट्रा घ्यायचं, जे की आपण घडी करतानाच आपण अडीच इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेलं होतं. सर्वांच्या ब्लाऊजसाठी, सर्वांच्या प्रिन्स कट ब्लाऊजसाठी असंच करायचं. घडीनुसार पफचं माप कमी जास्त होतं.
इथं बघा साडेपाच आहे, तर पुढचा पण सेप आहे तो साडेपाच कुठं येतोय तो बघायचा आणि बरोबर साडेपाचला पॉईंट द्यायचा. फिटिंगच्या बाजूला पण अर्धा इंच वरती घेऊन पॉईंट द्यायचा आणि लाईन मारून घ्यायची. व्यवस्थित असा सेप द्यायचा, तो आपण कटिंग करणार आहे. बघा साडेपाच आणि ते तो आलाय तो साडेपाच, व्यवस्थित असा बघून घ्यायचा.
छातीमध्ये ब्लाऊज एकदम मस्त असा बसतो, चपटा बसत नाही.
कप्स नाही घातले तरी पण व्यवस्थित असा ब्लाऊज बसतो विदाऊट कप्सचा. आता इथं आपण पाठीला टक्स घेणार आहे साडेचार, उभा पण साडेचार, साडेतीन उभा आडवा साडेतीन पण घेऊ शकतो.
आपल्या चॅनेलवर पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
आपण डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करत आहे. गळा बघा इथं पंचकोनीचा मी घेतलेला आहे, एकदम मस्त येतोय. घातल्यानंतर तर अगदी सुंदर असा गळा दिसतो हा. इथं नॉट लावायचे, वरून साडेतीन घ्यायचं, तीन घ्यायचं.
प्रिन्स कटचे तुम्हाला पेपर कटिंग हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा.
कटिंग अगदी व्यवस्थित करायची म्हणजे आपली फिनिशिंग व्यवस्थित येते. ब्लाऊजला फिनिशिंग येण्यासाठी दुसरं काहीच क करायची गरज नाही. आपली कटिंग व्यवस्थित असली तर आपली फिनिशिंग अगदी व्यवस्थित येते.
व्हिडिओ पूर्ण बघत जावा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला त्याच्यामधले सर्व महत्त्वाच्या अशा टिप्स सांगितलेल्या आहेत ते तुम्हाला व्यवस्थित अशा समजतील.
गळा पण व्यवस्थित असा कट करून घ्यायचा. पंचकोनी गळा घेतलेला आहे मी पुढे पण. जे आपण साडेपंधराचा पॉईंट दिलेला आहे ती कटिंग करायचं, साडेचौदा कटिंग करायचं नाही. जिथं आपण एक इंच प्लस केलेला आहे तो कटिंग करायचा खालचा.
फिटिंगला एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसणार आहे आपला. एकदम व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची. विदाऊट कप्सचा शिवला तरी पण एकदम मस्त असा बसतो.
कटिंग करताना व्यवस्थित करायचं म्हणजे आपली फिनिशिंग एकदम परफेक्ट अशी येते. फिनिशिंग येण्यासाठी दुसरं काहीच करायची गरज नाही. कटिंग व्यवस्थित असली की आपली फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते. शिलाई मारताना बरोबर अर्धा इंचाचं धरायचं आणि शिलाई करायची त्याला. कधी पण जोडताना प्रिन्स कटचा हा भाग खाल खालच्या साईडून जोडायचा, वरच्या बगलच्या साईडून नाही प जोडायचा, खालच्या बाजूने पकडायचा, व्यवस्थित असा बसतो तो. गळ्याला मी अखंडच भाग काढलेला आहे, नंतर पलटी करून कटिंग करायचा. कपड्यावर व्यवस्थित असा ठेवून घ्यायचे सगळे भाग. जॉईंट जॉईंट भागालाच तो प पुढचा भाग ठेवायचा आणि कटिंग करायचा. दोन्ही सोबतच पलटी होता आणि आपला ब ब्लाऊज पटपट शिवून होतो. प्रिन्स कटचा साईडचा भाग पण लगेचच समोर ठेवायचा, त्याच्याच टाचणी लावून घ्यायची म्हणजे कपडा हलत नाही आपला कटिंग करताना. व्यवस्थित असं आपलं कटिंग जा केलं जातं. स्लीवला मी पुढे ठेवलेला आहे कपडा. स्लीव ह्याची फुग्यावाली आहे, नवीन पफवाले, ती मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये सांगेल. सिंपल बाहीची कटिंग तर मी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर अशी सांगितलेली आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघत जावा. स्लीवसाठी कपडा ठेवलेला आहे. आपल्या पट्ट्या इथं दीड दीड इंचाच्या काढायच्या, पाठीला दीड इंच आणि पुढच्या भागाला पण दीड दीड इंचाच्या दोन लावायच्या आणि काचपट्टी पण आपली दीड इंचाची असते. काचपट्टी तेवढी आपल्या अडीच इंचाची असते, बाकी दीड दीड इंचाच्या स सर्व पट्ट्या असतात. शंभर टक्के तुमचा ब्लाऊज एकदम मस्त असा बसणार.
ह्या मेथडप्रमाणे तुम्ही शिवून घ्या आणि मला नक्की कमेंट करून कळवा. पुढील व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवायचा ते पण सांगा मला कमेंट करून. खूप सारे संक्रांतीचे ब्लाऊज पण माझ्याकडे शिवायला आलेत. हा पण ब्लाऊज माझ्या कस्टमरचाच आहे, मी तुम्हाला कटिंग करून दाखवला आहे. शिवून झाल्यावर मी तुम्हाला नक्की तुमच्यासोबत शेअर करेल हा ब्लाऊज. पलटी करून घ्यायचा पुढचा गळा, नाहीतर प त्याला पाव इंचाची पट्टी लावायची. बरोबर असं समोरासमोर ठेवलं म्हणजे आपलं चुकत नाही.
चला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.